एक काळ महाराष्ट्रात असा होता की खरोखरीच ज्या क्षेत्राकडे आपण पाहू त्या क्षेत्रात आपल्याला व्यासंगी मंडळी आढळत असत. म्हणजे इतिहासाच्या क्षेत्रात पाहिलं तर बाबासाहेब पुरंदरेंसारखे गृहस्थ होते, गदिमा होते, पुलं होते, आपापल्या क्षेत्रात अत्यंत निष्ठेनं काम करणारी अशी मंडळी होती. नंतर आता सगळी वेगवेगळी माध्यमं आली आहेत, अतिशय उथळ अशी माध्यमं आहेत. मनाला अनेक प्रकारची प्रलोभनं दाखवतील अशा तऱ्हेच्या वाटा आपल्याला मिळत आहेत. तर अशा वातावरणात सुद्धा व्यासंग करणारी काही मंडळी असावीत ही खरोखरच महाराष्ट्राच्या दृष्टीनं भाग्याची गोष्ट आहे. आणि विशेषतः आत्ताच्या काळात की जिथे खरोखरीच पुस्तक एखादं प्रकाशित करणं, ते विकलं जाणं आणि त्याच्यातून दोन पैसे मिळणं ही खरोखरीच अवघड गोष्ट आहे, याची मला सुद्धा कल्पना आहे. पण अशा वेळेला अशा तऱ्हेचा एक व्यासंग करणं, म्हणून आपण दीपक करंदीकरांचं त्यांच्या या व्यासंगाबद्दल खरं तर प्रचंड कौतुक केलं पाहिजे. आता त्यांनीही गदिमांना त्यांच्या नमनात एक आपला गुरु अशा अर्थाचं वंदन केलेलंच आहे. तेव्हा त्यांनी जे अनेक आदर्श ठेवले त्यातले एक गदिमा होते हे तर उघडच आहे. किंबहुना गदिमांना स्वतःला सुद्धा गीतरामायण लिहून झाल्यानंतर गीत गोपाल लिहिण्याचा मोह झालाच. त्याचं कारण तो फॉर्मॅट इतका आकर्षक होता की त्याचं अनेकांना आकर्षण वाटलं आणि अनेकांनी त्या पद्धतीनं प्रयत्नही केला. परंतु गीतरामायणाला जे एक त्या काळात अतुलनीय असं यश मिळालं तसं इतर यांना मिळू शकलं नाही. मग दी खेबुडकर असतील किंवा अनेकांनी प्रयत्न केला, किंवा मी गदिमांचं स्वतःच सुद्धा म्हटलं की गदिमा शेवटी कदाचित खेदानेही असेल पण ते असं म्हणत असत की जशी माणसाला स्वतःची कुंडली असते ना, तशी काव्याला सुद्धा स्वतःची कुंडली असणार बहुतेक. म्हणजे गीतरामायणाची कुंडली फार उच्चीची असली पाहिजे आणि गीतगोपालची तेवढी नसली पाहिजे. त्यामुळे खरं तर गीतगोपाल हेही अतिशय उत्तम प्रतीचं काव्य होतं, पण नाही ते त्या प्रमाणात एस्टॅब्लिश असं होतं. आता दीपक करंदीकरांच्या दीपरामायणाला मी वाचायला सुरुवात केली आणि खरोखरी आधाशासारखं मी ते वाचतच राहिलो खरं सांगायचं तर. याचं कारण असं की मुळात आपली जी 18 पुराणं आहेत त्यांची रचना इतक्या विलक्षण पद्धतीने केलेली आहे आणि खरं तर ती इतकी गुंतागुंतीची आहे, पण तरी ती एकमेकांशी घट्ट जोडलेली आहे. अशी काहीतरी एक लोकविलक्षण. आणि मला असं वाटतं की <clears throat> ही रचना काही एका वर्षात झालेली नाही. वर्षानुवर्ष, कदाचित शेकडो वर्ष, कदाचित हजारो वर्ष हे होत आलेलं असलं पाहिजे. आता 18 पुराणांची रचना कधी झाली आहे हे आज आपल्यालाही सांगता येत नाही. परंतु गीतरामायणाची रचना करताना गदिमांना खूप अर्थात माध्यमाची बंधनं होती, कारण त्यांना ते आकाशवाणीवरून सादर करायचं होतं, एका वर्षात सादर करायचं होतं, गीतांच्या रूपात सादर करायचं होतं, त्यामुळे त्यांच्यावर अनेक बंधनं आली. त्यामुळेच त्यांनी एक ज्याला म्हणतो की त्याचं संकलन त्यांना करावं लागलं, अनेक गोष्टींचा नुसता उल्लेख करावा लागला, अनेक गोष्टी त्यांना बाजूला ठेवाव्या लागल्या. परंतु दीपक करंदीकरांनी मात्र या विषयाला हात घालताना त्या विषयाचा संपूर्ण सांगोपांग अभ्यास केलाय. अर्थात रामायण हे खरोखरी आकाशासारखं आहे, म्हणजे ज्याच्या ज्याच्या खिडकीत मावेल तेवढं त्यांनी पाहावं असा त्याचा अर्थ आहे. परंतु दीपक करंदीकरांनी खरोखरीच अतिशय मोठ्या प्रमाणावर त्याचा विचार केला आणि गीत रामायणातली किंवा रामायणातली जी उपकथानकं आहेत, मग तुम्ही म्हणाला तसं विभांडकाचा असेल किंवा ऋष्यशृंगाचा असेल, अशी अनेक उपकथानकं आहेत. ती उपकथानकं सुद्धा त्यांनी अगदी मोजक्या ओव्यांमध्ये पण अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलेली आहेत. आणि मुळात तुम्हाला सांगतो की त्या दीप रामायणाची भाषा इतकी सोपी आहे की खरोखरीच अगदी ज्याला म्हणतो की प्राथमिक शिक्षण घेतलेल्या माणसाला सुद्धा ती अतिशय सहजपणे कळावी इतकी त्याची रचना सोपी आहे. आणि त्याचबरोबर त्यात प्रसादही आहे, हेही तितकंच चांगलं आहे. तर अशी ही रचना त्यांच्या हातून घडली हे त्यांचं खरंच म्हणजे गेल्या जन्मीचं पुण्य म्हणा किंवा या जन्मीचा व्यासंग म्हणा, त्यांच्याकडनं अशी एक उत्तम मोठी कलाकृती घडली हे खरोखरीच आपल्या सर्वांचं भाग्य असं मला वाटतं. आणि या निमित्ताने मला असं वाटतं की अर्थात हा ग्रंथ खूप मोठा आहे, म्हणजे एका दिवसात किंवा एका बैठकीत तो वाचून संपवता येणं अवघड आहे. पण ज्याप्रमाणे एखादा धार्मिक ग्रंथ आपण काही एक नियम करून वाचत राहतो, त्याचप्रमाणे आपण नियम करून जर हा ग्रंथ वाचत राहिलो तर एका ठराविक कालावधीत तो ग्रंथ तुमच्याकडनं पूर्ण वाचून येईल याची मला खात्री वाटते. इतका तो आकर्षक आहे आणि इतका रसाळ आहे. आणि आपण नेहमी म्हणतो की एक कुठल्याही ग्रंथाची 1000 पारायण झाली की तो ग्रंथ किंवा तो मंत्र सिद्ध होतो. माझी अशी खात्री आहे की बघता बघता हा दीपरामायण हा ग्रंथ सुद्धा सिद्ध होईल याची मला खात्री वाटते. हे अतिशय मोठं असं काम केल्याबद्दल सकाळ प्रकाशनाचे खूप आभार मानले पाहिजेत. कारण अशा तऱ्हेचे ग्रंथ प्रकाशित करणारी आज किती मंडळी आहेत मला माहीत नाही. सकाळसारख्या एका अतिशय लोकप्रिय संस्थेनं याच्या प्रकाशनाची जबाबदारी घ्यावी हीच किती महत्त्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं. मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या घराघरात आणि मंदिरा मंदिरात या दीप रामायणाचं सदैव वाचन होत राहावं आणि त्यातून अनेकांना आपल्या आयुष्याचा मार्ग सापडावा आणि त्यांच्या मार्गावर या दीप रामायणाचा एक प्रकाश पसरलेला असावा अशी इच्छा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.